आ काय करावे बाई हरिणा.
तर आज गणपतीचा सहावा दिवस आहे. आज मी विचार केला की पुरा दिवस ब्लॅक अँड व्हाईटमध्ये शूट करावा. तर आज आम्ही आमचं भजन खासदार विनायक राऊत, माजी खासदार विनायक राऊत यांच्याकडे पण आहे, आम्ही तिकडे पण जाणार आहे. तर आपण आज पुरा दिवस पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट शूट करणार आहे. बघू काय रे आपले इफेक्टमध्ये त्या कसं वाटतं सगळं.
जागेरे.
हे भारी वाटतं नाही बघ, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये सगळं.
गुलाबजामुन आहे रे फ्रीज मध्ये.
तर आम्ही चाललोय भटकायला. बाबू थांब, आपण फोटो काढूया. बाबू इकडे बघ. हो माय गॉड, मस्त. काल पण काढलाय.
ए नाना, ए नाना,
अ वल्ला वल्ला अभी भी अभी भी आओ कभी भी, वल्ला अभी भी आओ कभी भी.
पुढे जाऊ तोपर्यंत खाली. त्याला जाऊन सांगू दे, पहिल्यांदा यायला सांग तोपर्यंत आम्ही गणपतीच्या पाया पडतोय बोलते.
Welcome to वाडीवरवडे.
पाया पडून येऊया ना गणपतीच्या.
पाया पडतो तोपर्यंत ये ना तू पाच दहा मिनिटाने.
हा मात्र ये हा खाली, निघायचं आहे मला आम्हाला दुपारी परत.
नाही ये, नाचत बसशील नाही तर.
चला रे.
कोण ना हातदाराकडे हातदाराकडे.
हा
खाद्दा टावेल घे, टावेल टावेल
ए ए राव मारे, झोपले रे, झोपलेत झोपलेत राव.
थोडे खाली ठेवूया त्याच्या घराकडे.
तर हा तर हा आमचा समीर.
नमस्कार मंडळी.
समीर,
हा का ह्याच्यावर ह्याच्यावर
काय मत आहे तुमचं? हा तुम्ही असे उपटसुंडात.
लवडे काय बनव
शिवी आली, शिवी घातलं काय?
नाही रे.
तर आता तुका फेमसच करते तुझी व्हिडिओ व्हायरल.
अडे शंतनू शंतनू अडे भजना खंय जावचा आज?
ए टंटनू अडे. आज जाऊचा असा.
असा म्हण, नमस्कार मंडळीनो, चॅनलाक चॅनल अरे लावडे, चॅनलाक सबस्क्राईब करा असं म्हण,
नमस्कार मंडळी, आज आम्ही जात चहा बी असा ते सांगते. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक
लाईक करा,
लाईक करा आणि शेअर
करा,
कमेंट करा.
करा आणि कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा.
हां,
आणि आम्ही जातो भजनाक
आज भजनाक खा खा
पहिली
मान्यांकडे आणि लाडांकडे.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आम्ही विनायक राऊताकडे, खासदाराकडे जातलो.
आणि.
उसळ पाव खाऊन घेतलो.
असं काहीतरी व्हाय.
हा.
का हो सजून धजून एकदम?
आम्ही आता देव जातो.
हा.
जेवण करायला.
आमंत्रण खास. हा, एक मिनिट, एक मिनिट, दे दे पुढे दे.
होय आले.
घेतो घेतो, आतमध्ये जाऊन घेतो.
पोहे खाऊन झालेले असत. आता आम्ही लांबच्या प्रवासात जातो. नमस्कार मंडळीनू.
आणि कोणी घाण घालतलोय.
काय म्हणतात, बरे आहात ना?
निशांत, अरे ए चप्पल अडे घाल नको. चप्पल अडे घाल गरम जाताला, गरम जाताला.
हो, हे पुढे सरका तुम्ही, पुढे सरका.
उंदीर बाबा की.
हा, या या, टाइम लागेल आम्हाला. हाय आम्ही या.
तर आपण आता पोहोचलोय माजी खासदार विनायक राऊत यांच्या घराच्या इथे. गेल्या वर्षी पण होतो आम्ही, या वर्षी पण आहे. तर आता आतमध्ये जाऊन आमचा नंबर कधी लागतो ते माहित नाही आम्हाला, कारण आम्हाला आठचा टायमिंग दिला, आता वाजलेत खूप. हो चला तर पाहू, अजून एक मंडळ आलेलं आहे.
आम्ही आता पोचलेलो आहोत. हा, आम्ही आता पोचलेलो आहोत
कुठं?
खासदारांच्या घरी. नमस्कार.
नाही.
तुम्हाला लाज वाटते
कशाबद्दल?
एवढा लेट येत आहे? आता किती वेळ लागेल इथं?
लाज शरम आम्ही विकली आहे, कारण मोठ्यांच्या आदर लहान मुलं घेतात ते विसरला तुम्ही.
हे बघा, हे बघा,
आताची पिढी.
आताची पिढी ही बघा, सर्व फाट्यावर मारतात. ही तर मोठी पिढी आहे. आता भजनाची बारी आमची आहे, तर आम्ही जातोय आतमध्ये. चप्पल विप्पल काढा रे सगळ्यांनी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम. घन घन माला नदी दाटल्या कोसळती धारा. नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळ, हरी नाचत वाजे मृदुंग टाळ, हरी नाचत आ तू करता पावसी भक्ताला, तू सुख करता तू दुःख हरता पावसी भक्ताला, पावसी भक्ताला. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. आ काय करावे बाईया हरिरा, आ काय करावे बाईया हरिरा, शारू माझा रंगाने ग भिजला, शारू माझा रंगाने ग भिजला, शारू माझा रंगाने ग भिजला. काय मंगलमूर्ती मोरया,
धन्यवाद. श्री विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ वाडीवरवडे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा आपली सेवा श्रीचरणी संपन्न झालेली आहे आणि त्याच सेवेबद्दल आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, जे आपला भजन लोककलाकारांना प्रेम, जिव्हाळा, आपुलकी नेहमीच देत आलाय, ते आपले खासदार विनायकराव साहेब आपल्याला सन्मानित करत आहेत.
प्लेन पाठवतो. तर आता आमचं भजन संपलंय. साहेबांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आमच्या मंडळाला. सर्वजण आम्ही आता हे सगळं उसळ बिसळ सगळं दिलंय. हे त्यांचं किचन आहे सर्व इकडे. आणि आमचा आम्ही राहिलोय, टेबल फुल पॅक झालंय.
बाकीचे तसेच थांबले.
लांब मरी तोंड दिसा
तर आम्ही
ती माणसं जी होती ना, ती माझ्या आधीच्या पदासाठी थांबलेली, ती होती वयस्कर, त्यांनी सहा सात वर्ष घासली आहे.
कसं भाव खासदार.
रगडा रे रगडा रगडा.
मला येऊन दोन वर्ष झाली.
हे बघा कसे बघतात.
आणि आता आमचे ब्लॉगर नवीन झालेत. माझं पोस्टिंग झालंय नवीन. तर आमचे ब्लॉगर आहेत किशोरी बुवा. तोंड फिरवणार नाहीत, तिकडे हसतात पाठीमागे कॅमेऱ्याच्या.
ह्यो वक वकलो चाय. इतके खा खा आल्यान तरी खाता. दीपक तवी काय चाय भेटली नाही तुला? हा.
कॉफी नाही, cafe cafe coffee day आणि चहा.
आणि हे आमचे Purushottam Mestri photographer. रान्नीचा चाय पितोय.
विषय काय घन काय रे? हा विशन घन.
नाही.
मोरया मंगलमूर्ती मोरया मोरया.
तर इकडे आपल्याला पण जाम डिमांड आली ब्लॉगर म्हणून. खूप मजा केली आम्ही. साहेबांनी पण खूप शुभ साऱ्या शुभेच्छा दिल्या आम्हाला. तर आता आम्ही इथून निघालोय. अजून बोलतायत की दोन भजनं करायची आहेत, पाहू पुढे काय होतंय. पण आज ब्लॅक अँड व्हाईटचा दिवस होता, पण सॉरी, पण वातावरण बघून आम्ही ब्लॅक अँड व्हाईटचं हे केलं नाही. तर हा आमचा टेम्पो, इथून आम्ही आलो आणि ग्रुपवर आलेत, ग्रुपवर ग्रुपवर ना. ते बघ आतमध्ये बघ मेरा, असा करू नको.
मोकळं आलोय.
ते बघ ए
आहे सांग, सांगा नको अवस्था लागे घालीन ते का.
तर आता आम्ही कुठे आहे? मान कुठे ते मला माहिती आहे, पण तुम्हाला सांगण्यासाठी आमचं परममित्र सुशांत माने याच्या घरी, त्यांचं घर आहे. तो आतमध्ये गेला, आता दरवाजात होता. त्यांचा गण आणि हा आमचा सुशांत आहे. कसा आहेस?
खूप दिवसांनी दिसतोय.
हो. आणि हा त्यांचा गणपती.